अयोध्येमध्ये बाबरने ram_mandir पाडल्यानंतर कितीतरी वर्ष ram_mandir उपेक्षितच होतं. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हिंदूंची ही प्रतीक्षा पूर्ण झाली आणि राम मंदिरामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा झाली. हिंदूंना त्यांचा आराध्य दैवत प्रभू श्रीरामाला मंदिरात विराजमान करण्यासाठी पाच पिढ्या संघर्ष करावा लागला. राम मंदिरापाठोपाठ आता ज्या ठिकाणी सीतामातेचं बालपण गेलं तिथं भव्य sita_mandir उभं राहणार आहे. नुकतंच गृहमंत्री amitshaha यांनी या मंदिराचा शिलान्यास आणि भूमिपूजन केलं आहे. या सीता मंदिराचा इतिहास नक्की काय आहे, बिहार सरकार या मंदिरासाठी काय विशेष प्रयत्न करणार आहे आणि सीतामातेचं हे मंदिर पुन्हा उभं राहणं का महत्त्वाचं आहे, चला तर मग जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. भारत संपूर्ण जग भौतिक प्रगतीकडे धावत असताना भारत भौतिक प्रगतीबरोबरच आध्यात्मिक स्थानांची प्रगती देखील करत आहे. कारण मनुष्य हा केवळ देहधारी नसतो, त्याच्या अंतर्मनात श्रद्धा, अध्यात्म, शांती आणि विवेकाची सतत गरज असते. ही गरज भागवण्यासाठी जसं ग्रंथ, गुरु आणि ध्यान या गोष्टी आहेत, तसंच मंदिर हे एक जिवंत केंद्र आहे. मंदिर हे देवाचं निवासस्थान मानलं जातं, पण त्याहीपेक्षा ते आपल्या मनाच्या शुद्धीकरणाचं स्थान असतं. ते माणसाला अहंकारातून नम्रतेकडे घेऊन जातं. मंदिरात जाताना आपण चप्पल काढतो, डोकं टेकवतो आणि तेवढ्यापुरतं का होईना आपल्यातला मीपणा कमी होतो. भारतातील मंदिरं म्हणजे केवळ पूजास्थळं नाहीत, ती इतिहासाची जिवंत साक्ष आहेत. बृहदेश्वर, कोणार्क, अयोध्या, केदारनाथ, पंढरपूर या मंदिरांनी कला, स्थापत्य आणि समाजशास्त्र यांचं अद्वितीय दर्शन घडवलं आहे. मंदिरांचं महत्त्व केवळ धर्मापुरतं मर्यादित नाही, ते व्यक्तिमत्व घडवतं, समाज जोडतं आणि संस्कृती जपतं. आजच्या गोंधळलेल्या जगात मंदिर म्हणजे एक मौन, शांती आणि आत्मदर्शनाचं दालन आहे. म्हणूनच मंदिर म्हणजे केवळ दगडातला देव नसून ते आपल्या जीवन मूल्यांचं सजीव रूप आहे. गेल्याच वर्षी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाली आणि कुंभमेळ्याच्या दरम्यान जवळपास दीड कोटी लोकांनी राम मंदिराचं दर्शन घेतलं. देशाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये ही मंदिरं देखील हातभार लावत असतात. त्यामुळे कोणतंही मंदिर बनणं ही आध्यात्मिकतेबरोबरच विकासाची सुरुवात असते. मंदिरांचं हे महत्त्व असल्यामुळंच इस्लामी आक्रमणकाऱ्यांनी धार्मिक उच्छाद मांडताना त्यांच्या आक्रमण काळात मंदिरांवर घाव घातलेला आपल्याला पाहायला मिळतो. बाबरानं अयोध्येतील मंदिर पाडलं, औरंगजेबानं काशी विश्वनाथ मंदिर पाडलं, तसंच अफजल खानानं महाराजांवर चालून येत असताना अनेक मंदिरांवर आघात केले. त्यामुळे या मंदिरांना पुनर्जीवित केल्याशिवाय भारतही विकसित होऊ शकणार नाही. नुकतंच बिहारच्या सीतामढी जिल्ह्यातील पुनौरा धाम या ठिकाणी गृहमंत्री amitshaha आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी सीतामातेच्या मंदिराचा शिलान्यास आणि भूमिपूजन केलं. यासाठी अकरा नद्यांचं पवित्र जल आणलं गेलं होतं. रात्री मंदिरासोबतच सीताकुंड परिसर एक्कावन्न हजार दिव्यांनी उजाळून निघाला होता.
बिहारच्या सीतामढी जिल्ह्यातील पुनौरा धाम या ठिकाणी सीतामातेचं बालपण गेलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार राजा जनकाला शेतात नांगरट करताना एका सोन्याच्या माठामध्ये सीता मिळाली होती. भूमीकडून आल्यामुळे सीतामातेला भूमिपुत्री सुद्धा म्हटलं जातं. पुनौरा धाम या ठिकाणी राजा जनकाने एक कुंड खोदलं होतं आणि सीतेच्या विवाहानंतर तिथं राम, सीता आणि लक्ष्मण यांच्या दगडाच्या मूर्त्या देखील स्थापित केल्या होत्या. याच कुंडाला आता जानकी कुंड या नावानं ओळखलं जातं. हे कुंड सीता मंदिराच्या दक्षिण बाजूला आहे. मागच्या एक जुलैला बिहार कॅबिनेटनं पुनौरा धाममधील सीतामाता मंदिरासाठी आठशे ब्याऐंशी कोटी रुपयांची मंजुरी दिली होती. यातील एकशे सदोतीस कोटी रुपये मंदिर निर्माणासाठी असतील, तर सातशे अठ्ठावीस कोटी रुपये हे पर्यटनाच्या दृष्टीनं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी असतील. सतरा कोटी रुपये हे दहा वर्षापर्यंत देखभाल करण्यासाठी असणार आहेत. या तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी पन्नास एकर भूमीचं अधिग्रहण केलं जाणार आहे. मंदिर परिसरात विश्रामगृह, यज्ञशाळा, भोजनालय, मेडिटेशन सेंटर आणि प्रवचन हॉल बांधण्यात येणार आहे. त्याचबरोबर मंदिराच्या चारही दिशांना प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहे. तसंच भाविकांना निवासासाठी इमारती बांधण्यात येणार आहेत. आशिष सोमपुरा हे या मंदिराचे वास्तुरचनाकार असणार आहेत. राम मंदिराच्या वास्तूचं काम त्यांनीच पाहिलं होतं. त्यांनी सांगितलं की सीतामातेचं मंदिर हे राम मंदिरासारखंच भव्य दिव्य असेल. सीतामातेचं हे मंदिर अनेक वर्ष टिकून राहील यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. राजस्थानच्या बन्सी पहाडपूर येथील लाल बुलवा दगडांचा वापर मंदिराच्या बांधकामासाठी केला जाणार आहे, कारण हे दगड अनेक वर्ष टिकून राहतात. तसंच त्यामुळं पूर्ण मंदिर एकसारखंच दिसणार आहे. या मंदिराची उंची एकशे एक्कावन्न फूट असणार आहे. सीतामाता ह्या केवळ एका पौराणिक पात्रापुरत्या मर्यादित नाही, तर त्याग, संयम, श्रद्धा, निष्ठा आणि आत्मसन्मान यांच्या त्या प्रतीक आहेत. त्यांनी जीवनातील अनेक कठीण प्रसंग धैर्याने आणि नीतिमत्तेने स्वीकारले. मग तो वनवास असो, रावणाने केलेलं अपहरण असो किंवा अग्निपरीक्षा असो, त्यांच्या या भूमिकेमुळे भारतीय समाजात स्त्री ही सहनशील पण शक्तिशाली अशी एक सुसंस्कृत कल्पना तयार झाली. सीतामाता ह्या संयमात शक्ती, प्रेमात आत्मबल आणि नात्यात निष्ठा या गुणांच्या मूर्ती आहेत. आजच्या आधुनिक युगातही सीतेचं चरित्र भारतीय स्त्रीला नैतिक बळ आणि आदर्श जीवनाची दिशा देत राहतं. म्हणूनच भारतामध्ये राम मंदिराबरोबरच सीतामातेचं हे मंदिर उभं राहणं गौरवशाली भारतासाठी महत्त्वाचं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.